राज्यातील राजकारणात खळबळ उडवणारी मोठीशी प्रतिक्रिया आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बेपत्ता होण्याच्या प्रकरणावरून त्यांनी थेट पोलिसांवरच गंभीर आरोप केले आहेत. जर एका मंत्र्यालाच पोलिसांनी पळवून नेलं असेल तर मग सामान्य जनतेचं काय, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. यासोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही त्यांनी मोठे संकेत दिले आहेत. भाजपला बाजूला ठेवून नवी राजकीय समीकरणं तयार होऊ शकतात, असं स्पष्ट करत अनेक मुद्द्यांवर त्यांनी भूमिका मांडली आहे. सविस्तर बातमीसाठी पाहूया हा रिपोर्ट. राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असतानाच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेत अनेक महत्त्वाचे आणि वादग्रस्त मुद्दे मांडले. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बेपत्ता होण्याच्या प्रकरणावर बोलताना त्यांनी थेट पोलीस यंत्रणेवर संशय व्यक्त केला. मंत्री गायब झाला असेल आणि त्यामागे पोलिसांचाच हात असेल तर सामान्य माणसाच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, असं म्हणत त्यांनी सरकारवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणावर मोठे संकेत. प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं की नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपला वगळून युती होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर महानगरपालिकांमध्येही भाजपशिवाय आघाडी तयार होऊ शकते, असे संकेत त्यांनी दिले. ठाणे महापालिकेच्या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितलं की शिंदे गटाने चार दिवस थांबण्याचे आवाहन केलं असून त्यांच्यासोबत चर्चा होऊ शकते, मात्र याबाबत अंतिम निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय भेटींवर स्पष्टीकरण. संकपाळ यांच्या भेटीवरून राजकीय अर्थ काढला जात असल्याबद्दल बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, त्या भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका. ती भेट पूर्णपणे वैयक्तिक होती. त्यांच्या मुलीच्या इंग्लंडमधील शिक्षणासंदर्भात चर्चा झाली होती. शिवसेना आणि मनसे युतीवर टीका. शिवसेनेने मनसेसोबत युती करून आपला जनाधार कमी करून घेतल्याचा आरोपही त्यांनी केला. या निर्णयामुळे शिवसेनेपासून कोकणातील कुणबी समाज, माथाडी कामगार आणि अमराठी वर्ग दूर गेला आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. देशहिताच्या मुद्द्यांवर सूचक विधान. राजकारणातील गुपितांबाबत बोलताना त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. राजकारणात असताना सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण ज्या गोष्टी देशाच्या हिताच्या नसतात त्या सार्वजनिकपणे मांडायच्या नसतात, असं ते म्हणाले. या संदर्भात त्यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव घेत हे भान राजकारणात असताना पाळणं गरजेचं असतं, असा सूचक टोला लगावला. एकीकडे मंत्री बेपत्ता प्रकरणावरून गंभीर आरोप, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांतील राजकारणात नवी समीकरणं आकाराला येण्याचे संकेत.
प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. आता यावर सरकार आणि संबंधित पक्षांकडून काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपली बैठक झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली काय, नेमकं काय सांगाल?
मी आता सकपाळांची कन्या जी आहे ती कन्या इंग्लंडला असते आणि अनेक वेळा त्या असणाऱ्या ओळखतो मी त्यांना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता त्या इंग्लंडला शिकण्यासाठी गेलेल्या आहेत आणि शिकण्यासाठी गेलेच्या संदर्भातला त्यांचा असणारा जो काही एक विषय आहे, सब्जेक्ट आहे, त्याच्या संदर्भात त्या माझ्याशी असताना चर्चा करतात. तेव्हा काल चर्चा करण्यासाठीच आल्या होत्या, त्याच्यावरती त्यांच्या विषयाची चर्चाही झालेली आहे. माझं मीडियाला असणारं आव्हान आहे की काही गोष्टी या स्पेक्युलेशनच्या बाहेर ठेवल्या तर अधिक चांगल्या असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा ही गोष्ट सुद्धा ती त्यासुद्धा विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहे इंग्लंडमध्ये आणि पुन्हा ते असताना जाणार आहेत. त्यांच्या असताना काही जणांना त्यांनी असताना नावं दिली, त्यांचा असताना व्ह्यूज त्यांना पाहिजे होते, त्याच्यासाठी त्या आहेत. त्या माझी विनंती आहे सगळ्यांना की याला असताना आपण एक पॉलिटिकल कलर देऊ नये अशी माझी विनंती.
खरं तर भाजप भाजप सोडून मुंबईच्या जागा वाटपात कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आहे की आहे?
नाही, हे मुंबईचं झालं, पण राज्यात राज्यात महा कसं करणार, आघाडी करणारे काय करणारे, राज्यातलं एकूण राज्यातलं काय सूत्र असणार आहे तुमचं? राज्यात आघाडी करणारे, नाही करणारे, कुणासोबत जाणारे, काय नेमका फॉर्म्युला ठरलाय?
आता मी नगर मी आता नगरपालिकेमध्ये जे जे घडलं ते आपल्याला सांगतो. नगरपालिकेमध्ये आमची असणारी युती काही ठिकाणी राष्ट्रवादी बरोबर झाली, आमची असणारी युती काही ठिकाणी एकनाथ शिंदेबरोबर झाली, इंटरनल अंडरस्टँडिंग काही ठिकाणी अजित पवारांबरोबर त्या ठिकाणी झाली आणि काँग्रेसबरोबर सुद्धा झाली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या आहेत. कॉर्पोरेशन जे आहे त्या कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा आम्ही अधिकार खाली दिल दिलेला आहे, जिल्हाध्यक्षांना आणि कॉर्पोरेशनचे अध्यक्ष जे आहेत त्यांना दिलेला आहे. त्यांना जे जे सोयीचं वाटेल त्या त्या ठिकाणी ते त्यांच्या त्यांच्याशी बोलणी चालू आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण आपण जसं मुंबईचं स्पेक्युलेशन केलंय तसं काही बोलणी झालेली नाही.
तशी काही बोलणी करण्याची शक्यता वाटते का?
अंकुश ठाकरेंनी देखील
कारण आपण पाहता की काँग्रेस त्या ठिकाणी एक एकटेच लढतायत, त्यांच्यासोबत तुम्ही जाऊन काहीतरी निर्णय घेऊ शकता का?
तशी काय बोलणी होऊ शकतात का?
नाही नाही मला वाटतं आता
कारण शिवसेना आणि मनसे त्या ठिकाणी एकत्र जात आहेत.
ते शिवसेना आणि मनसे त्या ठिकाणी एकत्र जातात आहे. शिवसेनेने असणारा आपला दायरा जो आहे तो अत्यंत कमी करून घेतलेला आहे आणि तो म्हणजे की मनसेला घेतल्यामुळे मुंबईमध्ये नॉन मराठी माणूस जो आहे तो काही मनसेकडे वळत नाही, म्हणजे मनसेमुळेच सेनेकडे वळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे सेनेबरोबर कोकणातला कुणबी हा मोठ्या प्रमाणात होता, माथाडी कामगार सुद्धा मोठ्या प्रमाणात सेनेबरोबर होता. माथाडी कामगार अजून
माझा खाली माझ्या खाली घे का चालते, काय अडचण नाही.
उघडपणे बोलत नाहीये, पण कोकणातला कुणबी जो आहे त्याला जे तिथे मोठा वाद आहे कोकणामध्ये पोटाचा आणि शेतकऱ्यांचा, तेव्हा शासनाने ज्या काही जमिनी अधिग्रहण केल्या या सगळ्या अधिग्रहण केलेल्या जमिनींचा मोबदला जो आहे तो पोटाला मिळाला, पण तिथल्या असणाऱ्या धारकाला मिळाला नाही. मी आता सांगली धारक नका धरू, ते जमिनीचे धारक जे आहेत त्यांना मिळालेला नाही. आणि सेनेने या सगळ्या कुणबी समाजासाठी काहीही केलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुणबी हा सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसेनेवरती नाराज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हा जो नॉन महाराष्ट्रीयन जो आहे तो इतर राज्यातून आलेला हा वंचितकडे मोठ्या प्रमाणात वळालेला आहे. त्याच्यामुळे असणारा मुंबईमधली आजची स्थिती आमची चांगली आहे असं मी त्या ठिकाणी मानेन.
अंकुश ठाकरेंनी देखील.